वळूयात पुढच्या बातमीकडे. महायुतीच्या प्रमुख नेत्यांची मुंबईमध्ये बैठक होणार आहे. पंतप्रधानांच्या सभेच्या नियोजनासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये येणार आहे, त्यासाठी आता सभा ही आयोजित करण्यात येणार आहे. या सभेच्या नियोजनासाठी बैठक बोलावण्यात आली आहे. महायुतीच्या प्रमुख नेत्यांची मुंबईत ही बैठक होतीये. मुंबईतील मोदींची सभा आणि रॅली याचं नियोजन या बैठकीमधून केलं जाणार आहे. मुंबईमध्ये सभेचं आयोजन केलं जात आहे. 15 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिली जाहीर सभा मुंबईमध्ये घेणार आहे, तर 17 मेला रॅली ही निघणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, महायुतीच्या नेत्यांची बैठक ही बोलावण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. 15 तारखेला आणि 17 तारखेला, 15 तारखेला सभा होईल आणि 17 तारखेला रॅली निघणार आहे. या संदर्भात ही बैठक बोलावण्यात आली आहे. कोण कोण नेते या बैठकीला उपस्थित आहेत?
नक्कीच आपण बघितलं तर 2024च्या लोकसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी महायुतीच्या सभा देखील होत आहेत आणि आपण बघितलं तर मोठ्या सभा या घेतल्या जात आहेत आणि आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रचार देखील केला जात आहे. आणि आपण बघितलं लोकसभेचे 3 टप्प्याचे मतदान हे पूर्ण झालेले आहे आणि चौथ्या आणि पाचव्या टप्प्याचे मतदान हे होणार आहे. आणि आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदा मुंबईमध्ये जाहीर सभा घेणार आहेत आणि आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीचा रॅली काळात रोड शो देखील होणार आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 15 तारखेला मुंबईत जाहीर सभा होणार आहे आणि आपण बघितलं तर 17 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो होणार आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन हे Mahayuti करण्यात येणार आहे आणि यासाठी आपण बघितलं तर पंतप्रधानांची सभा होणार आहे याचं नियोजन करण्यासाठी आणि रोड शो होणार आहे याचं नियोजन करण्यासाठी आज सायंकाळी MIG club Bandra येथील MIG club येथे बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आपण बघितलं तर आशिष शेलार असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, उदय सामंत असतील, तसेच मनसेचे बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई तसेच राष्ट्रवादी.
नक्कीच मनोज, ही बैठक आज होणार आहे. जेव्हा सभा होणार आहे या सभेच्या दरम्यान जे मुंबईतले उमेदवार आहेत, महायुतीचे जे उमेदवार आहेत ते सर्व या सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत का? त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर ही मोठी सभा होणार आहे. पहिल्यांदाच मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही जाहीर सभा होणार आहे आणि आपण त्या ठिकाणी बघितलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अध्यक्ष राज ठाकरे देखील हे उपस्थित आहे आणि आपण बघितलं तर जे महायुतीचे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळत आहे आणि आपण बघितलं साईचे साई उमेदवार जे महायुतीचे आहेत उभे आहेत ते देखील या सभेला उपस्थित राहण्याची माहिती मिळत आहे. पण याचंच पूर्णपणे नियोजन करण्यासाठी आज ही मध्ये सभेचं तसेच रॅलीचं नियोजन करण्यात येणार आहे. कशा प्रकारे म्हणजे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.